नमस्कार. Aajcha Divas Majha. आपलं एक वाक्य आहे, शंभर कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र. म्हणजे भ्रष्ट म्हणजे ज्यांची बुद्धी करप्ट झालेली आहे, ज्यांना बुद्धी नाही आहे, इव्हॅल्युएटेड बुद्धिमत्ता, यांना दुसऱ्याचं चुकीचं कसं आहे किंवा दुसरा कसा खोटं काम करतो हे दिसतं, आपण कसं खोटं आहे ते नाही दिसत. यामुळे काय माहिती का, याचं सिम्पल उदाहरण सांगतो आणि ज्वलंत उदाहरण सांगतो. रस्त्याने जाता की नाही तुम्ही, रस्त्यावरचे खड्डे तमाम लोकांना दिसतात. म्हणजे बँकेचा अधिकारी असेल त्याला दिसतील, दुसरं डॉक्टर असेल त्याला दिसेल, चार्टर्ड अकाउंटंट असतील त्याला दिसेल, पोलीसवाल्यांना दिसतील, असे अनेकोधिक व्यावसायिक असतील. गरीब जरी असेल ना त्याला पण खड्डा दिसेल. पण या तमाम सगळ्या नागरिकांना दुसऱ्याच्या कामामध्ये म्हणजे अभियंत्यांनी केलेल्या कामामधले खड्डे दिसतात की कसा कामचुकारपणा आहे, कसे खोटे धंदे आहे, कसं काय आहे. इवन वकीलही असतील ना तर त्यांना पण रस्त्यातले खड्डे दिसतील की कोणी कसं खोटं काम केलं आहे, कसं चुकीचं केलं आहे, कुठे भ्रष्टाचार झाला आहे, हे दिसतं. पण या सगळ्या तत्सम व्यावसायिकांना, तत्सम नागरिकांना आपल्या व्यवसायामधल्या किंवा आपल्या उपजीविकेच्या याच्यातले खड्डे नाही दिसत. कुठे भ्रष्टाचार होतो आहे, किती लोकं खोटं करतायत, कशी आमच्या याच्यातली करप्ट प्रणाली आहे, है ना. आता काल कोणीतरी एक गीत गीत बनवलं, आओ तुम्हें दिखाए रस्ते के बीच के खड्डे. मग त्याला फोन लावून मी चार सांगितलं, अरे हा तुझा व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये अशा अशा गोष्टी लोकं खोटे करतात, त्याचं गीत बनव बरं, त्यात तुझंही नाव टाक. भाऊसाहेबांनी फोनच काटला हो. असे भ्रष्ट नागरिक जोवर या देशात आहेत तोवर या देशाची प्रगती आणि विकास हा फक्त भाषणांमध्येच होणार आहे. असू द्या, चालू द्या. आता पोलीस, जरा तुम्ही रस्त्यावर काही झालं ना लगेच तुम्हाला अडवतील, पण ते सिग्नल दिसत नाही आहे, त्याच्यासमोर ती झाडाची फांदी येते, हे तमाम पाहणाऱ्या नागरिकांना दिसत नाही आणि नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना तर दिसतच नाही हो. त्यांना हे पाहायला वेळ कुठे आहे, कुठेच नाही आहे. आणि लोकप्रतिनिधी जे होते नगर परिषदवाले ते आम्ही गायब केले. त्यांना तर पहिले आता शोधावं लागेल, कारण प्रत्येकाला चुरस लागली आहे, मला तिकीट मिळालं पाहिजे, मी झालो पाहिजे, है ना. म्हणजे आम्हाला काय दुसऱ्याच्या व्यवसायातले खड्डे जरूर दिसतात, पण आम्ही ज्या लाईनीत उभे आहे त्या लाईनीतले खड्डे नाही हो. मग आमचं दुकानदारी बंद होईल ना, आमची नोकरी बंद होऊन जाईल, आम्हाला वरचं मिळणं बंद होऊन जाईल. असो, चालू द्या. परत म्हणा एकदा, शंभर कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र.